कल्याण पूर्वेत एका मराठी कुटुंबाला परप्रांतीय कुटुंब गेल्या चार वर्षांपासून त्रास देत असल्याचा आरोप करण्यात आलाय. खोट्या तक्रारी, खोटी आंदोलनं करून परप्रांतीय मराठी माणसांना धमकावत असून आता याबाबत मनसे मैदानात उतरली आहे. कोळसेवाडीत विवेक सांगळे यांचा एकोणीसशे त्र्याण्णव पासून शिधावाटप दुकानाचा गाळा आहे. याच गाळ्याबाबत सुशील कुमार दुबेनं गाळा आणि त्याची भिंत एकच असल्यानं गाळा वाढवण्याची खोटी तक्रार केली. पालिका अधिकाऱ्यांनी सर्व कागदपत्र तपासल्यानंतरही दुबेची अरेरावी सुरू आहे. यात त्यांना आता कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मुख्यालयाबाहेर उपोषण केलंय.
परप्रांतीय इसम ज्याने दोन हजार आठला जी ते पा त्यांच्या बा मागच्याच बाजूला एक प्रॉपर्टी विकत घेतली दोन हजार आठ साली आणि तो डायरेक्टली यांचा जो गाळा आहे त्याच्यावर क्लेम करतोय की हा ही प्रॉपर्टी अनधिकृत आहे आणि आमची आहे. महापालिकेकडून आता आम्ही सर्व मी मुळात हे पेपर बघितले तर एक आश्चर्यचकित असं हे होतं की अशा प्रकारची अरेरावी कशी होऊ शकते आणि म- मराठी माणसाची एवढी गळचेपी आज मी बघतोय सांगळे काकांना की सांगळे काकांचे म्हणजे एक तोंडावरचं तेज उतरून गेलेलं आहे.
राजसाहेबांना भेटण्यासाठी खूप दिवसापासून प्रयत्न चालू आहे, पण एवढ्या मोठ्या व्यक्तीची आपली भेट होत नाही. तसं अवि अविनाश जाधव साहेबांना पण फोन लावला होता, त्यांनी वेळ देतो असं सांगितलं होतं, पण त्यांना पण वेळ नसेल देता आली काही कारणास्तव, गणपती वगैरे या सगळ्या गोष्टीमुळं. पण ह्या सगळ्या गोष्टीचा तो फायदा दुबे घेऊन वारंवार महानगरपालिकेत खोट्या तक्रारी, पोलीस प्रशासनावर दबाव आणणे, पोलिसांवर प्रेशर आणणे, महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर प्रेशर आणणे, असे त्याचे का करून कुठल्याही परिस्थितीत त्याला ती आमची प्रॉपर्टी हडप करायची.
बघायला हवी, कारण आपल्यावर जर अन्याय होतोय तो कु परप्रांतीय असू दे किंवा मराठी माणूस असू दे कोणताही, पण जर अन्याय होत असेल तर दाद मागणं हे आपलं काम आहे आणि ते दा दाद लक्षात घेणं हे आपण निवडून नेले दिलेल्या प्रतिनिधींचं काम आहे. पण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी बरेच लांब प्रोसेस असते. या सगळ्या प्रोसेसमधून जाता जाता आपण बऱ्याच भरडले जातो ह्या सगळ्यामध्ये आणि नेमकी सुरुवात कुठून करावी हेही आपल्यासारख्या सर् सर्वसामान्य माणसांना कळत नाही आणि त्याचा फायदा हे अतिक्रमण करणारे, हडप करणारे असे जे लोक, त्यांची प्रवृत्तीच मुळात दुसऱ्यांच्या प्रॉपर्टीवरती डोळा ठेवून.